तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता दिवे घाटामध्ये. दिवे घाटामध्ये तुम्ही पाहू शकता की हे पहा, सगळे वारकरी एका लाईनीमध्ये शिस्तबद्ध अशा पद्धतीने चाललेले आहेत. तर अशा पद्धतीची ही ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे ही पंढरपूरच्या दिशेने चाललेली आहे. अशा निसर्गरम्य दिवे घाटाच्या खुशीतून ही माऊलींची पालखी पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनासाठी किंवा विठ्ठलाच्या ओढीने सगळे वारकरी इकडून चाललेले आहेत. समोरच पाहू शकता तुम्ही, हे मस्तानी तलाव आहे आणि याचा व्हिडिओ मी शक्यतो वेगळा बनवणार होतो, पण झालं नाही आपल्याला बनवणं, कारण माऊलींच्या पालखीचे व्हिडिओ काढणं महत्त्वाचं होतं. तर असं सुंदर असं हे ठिकाण आहे दिवे घाटचं. हे पाहू शकता किती गर्दी आहे. वारकरी एकदम रोड पुरत नाही एवढे वारकरी इथे आलेले आहेत. तर अशा पद्धतीचे ही आपली वारी दिंडी सोहळा पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे. भरपूर लोक असे येतात बाहेरच्या देशातून सुद्धा इथे आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी माऊलीच्या पालखीसोबत आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने जातात. भरपूर विदेशी माणसंसुद्धा आलेले आहेत वारीत. तर हे पाहू शकता, मी यावेळेस दिवे घाटाच्या वरून यांचा शूट घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने एका लाईनीत विठ्ठल नामाच्या गजरेत हे पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. तर थोड्याच वेळामध्ये म्हणजेच एक अर्धा एक भर तासानं माऊलींची पालखी येईल, तेव्हाचं दृश्य तुम्हाला दाखवतो. तर भेटूया थोड्या वेळात.
तर मित्रांनो, लवकरच आपली ही माऊलींची पालखी जवळ आलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी सजवलेली आहे. माऊलींच्या पालखीच्या वर ज्ञानराज हे त्यांचं नाव आज फुलाने सजवलेलं आहे, पुष्पाने सजवलेलं आहे. सगळे लोक अगदी जल्लोषात शिवाजी महाराजांकी जय किंवा आपल्या देशभक्तीचे जय श्रीराम असे नारे जोरजोरात घोषणा करतात. तर हे पाहू शकता, हे पहा सगळे बैल चाललेले आहेत, बैलजोडी मानाचे बैल आहेत, हे चाललेले आहेत. 3 ते 4 जोड्या, 1 2 3 4 5, 5 जोड्यांची ही जो रथ आहे, 5 जोड्यांचा जो बैल आहे हा इथून माऊलींच्या पालखीला घेऊन चाललेले आहेत पंढरपूरच्या दिशेने. घाट मातावर चढवून माऊलींची पालखी ही पुढे जाते, त्यानंतर त्या बैलांना सोडलं जातं. अशा पद्धतीने पहा किती सुंदर अशी म्हणजे त्या बैलांना सजवलेलं आहे आणि बैल पण एक नंबरचे सुंदर आहेत. सगळे लोक वारकरी चाललेले आहेत. हे पहा आपल्या माऊलींचे चरण, माऊलींचे दर्शन घ्या आणि एक इतक्या जवळून आणि एकदम क्लिअर असा हा माऊलींचा दर्शन आपल्याला भेटतो. तर आपलं भाग्यच समजायचं आपण एवढ्या लोकांमधून एवढ्या वारकरीमधून आपल्याला हे दर्शन भेटलं आज. तर अशा पद्धतीने हे लोक, वारकरी लोक हे पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. घाट, दिवे घाट हा खूपच उंच असा वाटतो मला की खूपच असं चढण आहे आणि त्या दिशेने माऊलीच्या गजरात न थकता न हे करता लोक माऊलीच्या जयघोषात हे पंढरीच्या दिशेने चाललेले आहेत. त्या वरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, तिकडे लोक थांबलेले आहेत. पूर्ण घाट असा संपूर्ण वारकरी लोकांनी भरलेला होता. वर खाली जवळजवळ सगळ्या बाजूने लोक इतके होते वारकरी की विचारू नका. तर अशा पद्धतीची वारी चाललेली आहे. सोबत पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि ॲम्ब्युलन्स पण सेवा आहे, पाण्याची सेवा आहे. ठिकठिकाणी पाण्याची सुविधा केली, त्याबद्दल सर्व जे पाणी महाराष्ट्र शासन म्हणा किंवा वेगवेगळे संस्थान आहेत यांचं पूर्णशः आपल्या चॅनलकडून धन्यवाद. आणि ॲम्ब्युलन्स सेवा ज्यांनी ज्यांनी दिली त्यांचं पण धन्यवाद देतो आहे. हे पहा, घाट चढून आल्यानंतर घाटाच्या वरच्या साईडला जे आहे तिथला हा दृश्य आहे. तर पाहू शकता समोरच आहे की समोरच्या घाटावर किती लोक म्हणजे किती वारकरी हे माऊलींच्या दर्शनाचे आतुरतेने वाट पाहत आहेत आणि माऊलीची पालखी ही आलीच आहे. हे पहा, असंख्य लोक असे हे माऊलीच्या दिंडीमध्ये सामील झाले होते आहेत. आणि हे पहा, थोड्याच वेळात आता इथून सुद्धा म्हणजे घाट चढून आल्यानंतर घाटाच्या एकदम वरच्या ठिकाणी हे माऊलींची रथ ओढण्याचं हे चालू आहे. तर सगळ्या बैलजोडींच्या आणि भगव्या झेंड्याच्या समोरून आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ निघतोय. हा एक अनुभव आणि ह्या एक ना म्हणजे काय बोलतात त्याला, एक अद्भुत अशी गोष्ट आहे की एका भगव्याच्या ह्याच्यातून आम्ही शूट केलेलं आहे. हे पाहू शकता माऊलींचे दर्शन. अशीच ही पालखी पुढे जाऊन पांडुरंगांच्या मूर्ती, जो मोठी मूर्ती आहे विठ्ठलाची, त्याच्या समोरून घाटावर जी मोठी मूर्ती आहे ती समोर तुम्ही पाहू शकता. तिथून ही पालखी थोड्याच अंतरावर ही पालखी विसावा घेते आणि त्यानंतर सासवड या गावामध्ये 2 दिवसासाठी मुक्कामाला राहणार आहे. तर भेटूया मित्रांनो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पाहत राहा.
तर नमस्कार मंडळी, अशा पद्धतीची ही दिवे घाटची ना वारी होती. माऊलीची पालखी आता पुढे गेले, विसावा आणि मुक्काम पण आहे तिथे पुढं अर्धा किलोमीटरवर. तर दिवे घाटमधला आपण शूट आता दिलेला आहे तुम्हाला. दिवे घाटमधला जो दर्शन होता माऊलींचा तो दिलेला आहे तुमच्यासाठी. आणि पहा, आनंद घ्या आणि शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना, घरच्यांना, पाहुण्यांना, रावल्यांना, सगळ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर बनून राहा, कारण अजून पुढं आम्ही वारी करायचं का नाही ही तुमच्यावर आहे. कारण कसं माहिती आहे का, सबस्क्रायबर बिबस्क्रायबर सगळं आहे. <laughs> अजून कसं माहिती आहे, जेवढं व्ह्यूज येतील तेवढं आपण वारीत राहणार आहे, नाहीतर कल्टी मारणार आहे घरी. तर अशा पद्धतीचं ही बाकीचं काही करणार नाही मी एडिट. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.